कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जन हाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश केळकर आपले सर्वांचे प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करत आहे. कार्यक्रम सुरू करण्याआधी आपण आजचा दिनविशेष काय आहे तो जाणून घ्यायचा आहे. आज मंगळवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी नवमी रात्री अकरा सत्तावन्न पर्यंत असेल. नक्षत्र विशाखा सकाळी नऊ एक्केचाळीस पर्यंत चंद्राचं भ्रमण हे तूळ राशीत असेल आणि सकाळी नऊ एक्केचाळीस नंतरच चंद्राचं भ्रमण हे वृश्चिक राशीत असेल. योग वृद्धी, करण तैतील आणि कुठल्याही कामासाठी गाडी घ्या, जागा घ्या, कुठलंही वाहन बुक करताना आजचा दिवस हा दुपारी चार वाजेपर्यंत कुठल्याही शुभ कार्यासाठी अनिष्ट दिवस, म्हणजेच दुपारी चार पर्यंत या दिवसाचा कोणत्याही चांगल्या कार्यक्रमासाठी उपयोग करू नका, ही सर्वांना नम्र विनंती. आजचा हा दिनविशेष झाला. आता मूळ जो आपला कार्यक्रम आहे या प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमातील पहिल्या श्लोकाच्या विवेचनाकडे आपण आता वळणार आहोत. आजचा पहिला श्लोक, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. का हो समर्थांना मनाचे श्लोक लिहायची वेळ आली? का लिहायची वेळ आली आणि मनालाच का निवड केली, मनाची का निवड केली समर्थांनी? तर पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि हे अकरावं आपलं मन आहे. आणि हे मन कधी आपलं थाळ्यावर नसतं. कुठल्याही कार्यक्रमात जा, कुठेही जा, माणूस कीर्तन प्रवचनाला बसला की बाकी काही डोक्यात विचार नसले तर कमीत कमी सतरंजी तरी कुरतडतोच. काही ना काहीतरी त्याची मस्ती ही चालूच असते. हे सगळं कशामुळे होतं? तर ह्या मनामुळे. स्त्रिया सुद्धा जेव्हा कीर्तनात बसतात तेव्हा स्त्रियांचं लक्ष अर्ध आपला दूधवाला आला असेल की नाही, गॅसवर काय ठेवलं नसेल ना, हे सगळे मनात विचार चालू असतात. माला तो करमे फिरे, जीभ फिरे मुखमाई, आणि मनुवा तो दसदीस फिरे, येतो सुमिरन नाही. हे मन जे आहे, जशी जीभ कशी आपली तोंडात फिरत असते तसं हे मन सगळीकडे फिरत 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 असतं आणि परत शेवटी तिथे येतं. एक आजीबाई होत्या, त्या रोज कीर्तनाला यायच्या, रोज कीर्तनाला यायच्या. बुवा रोजची कोणती तरी नवीन कथा सांगायचे. आजीबाई तिथले तिथे बसायच्या, ऐकायच्या आणि सगळं तिथे झाडून उठायच्या. एक दिवस झालं, नातू नातू फार हुशार. नातवाने काय करावं, आजीबाईंना विचारलं, आजे अगं रोज कीर्तन ऐकतेस, आज काय सांगितलं ग बुवानी? आजीबाई म्हणाले, अरे तेवढंच लक्षात नाही राहिलं. नातू फार हुशार होता. नातू म्हणाला, आजी अगं एवढ्या दिवस मग तू कथेला जाऊन केलंस काय? काय केलंस तिथे? त्या बुवानी एवढं सगळं सांगितल्या चांगल्या चांगल्या गोष्टी, त्याचं चिंतन मनन काय केलंच नाही? नाही नाही असं कसं म्हणाले. आजीबाई सांगते, अरे म्हणाले बरोबर नेला होता कापूस, त्याच्या केल्या तीनशे वाती, आणि मग नातू म्हणतोय ऐकलंस काय माती. अशी आपली परिस्थिती आहे. बरोबर काही वस्तूच न्यायला पाहिजे असं नाही, पण आपलं जे मन जे आहे ते मन थाळ्यावर नसतं, कधीही नसतं. त्यामुळे समर्थांनी ह्या दोनशे पाच श्लोकांमध्ये फक्त आपल्या मनाला उपदेश केलाय, बाकी काही नाही. काय उपदेश केला तर सुरुवात करताना जसं आपण कुठलीही पूजा अर्चा म्हटली, होम हवन म्हटलं, काहीही म्हटलं की पहिलं गणेशाचं वंदन, घरातल्या मोठ्या माणसांना वंदन, हा ससा कार्यक्रम आहे. तसंच हे कुठलाही ग्रंथ लिहा, काही लिहा, संत ज्ञानेश्वर महाराज कृष्ण भक्त, नामदेव महाराज विठ्ठल भक्त, एकनाथ महाराज दत्त भक्त, तरी ह्या सर्वांनी कधीही कुठल्याही ग्रंथाच्या सुरुवातीला गणेशाला वंदन करणं सोडलं नाही. तसंच आज समर्थांनी या मनाच्या श्लोकाला सुरुवातीलाच काय सुरुवातीलाच म्हटलं, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. की गणाधीश म्हणजे काय हो, गण म्हणजे काय, तर गण म्हणजे ही सगळी जी आपली इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत, याचा जो अधिपती असा हा गणेश, याचं पहिलं स्तवन करावं. म्हणून म्हटलं समर्थांनी की गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा. तसंच ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. इथे सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी पहिलं गणेशाचं स्तवन केलंय. बघायला गेलं तर कृष्ण भक्त आहेत ज्ञानेश्वर महाराज, पण गणेशाला वंदन करणं कोणीही सोडलं नाही. त्यामुळे समर्थांनी सुद्धा गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, आणि हा जो गणेश आहे तो आपला बुद्धीचा दाता आहे. त्यामुळे कुठलंही आपलं लग्न कार्य असो, मुंज असो, काही असो, त्यावेळेला आपण श्लोक म्हणतो, विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटेशैव विघ्नस्तस्य न जायते. की बाबा ही सगळी आम्ही आता कार्य करतोय, याच्यात कुठलंही विघ्न येऊ नये यासाठी आपण गणपतीचं स्मरण किंवा पूजन काहीतरी एक करतोच. महाराष्ट्रात सगळीकडे बघाल तर गणेश जन्म किती जोरात साजरा होतो, भाद्रपद महिन्यातील किती उत्साहात साजरा होतो. का साजरा होतो? तर गणेशाशी एक चांगलं नातं आहे प्रत्येकाचं, त्यामुळे दहा दिवस लोक उत्साहाने गणेशाचं स्तवन करतात, भजन कीर्तन पूजन सगळं जे काय आहे ते गणेशाला सांगून उत्तम रीतीने तो उत्सव साजरा करतात. आणि त्याच गणेशाला काय पुढे समर्थांनी म्हटलं तर मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, की जे काय मूळ आहे, जसा आपल्या घरात एखादा मूळ पुरुष असतो बघा, की त्याच्यापासून सगळी पुढली प्रजा निर्माण झालेली असते, तशीच ह्या गणेशापासून ह्या ओंकारापासून पुढली सगळी प्रजा निर्माण झाली आहे. सगळ्या संतांनी एकच गुणगान केलं गेलं केलं गेलं की बास देवा तूच गणेशू, बास बाकी काही नाही, की देवा तू आमच्या सदैव पाठीशी राहा. आणि ह्या गणेशाच्या मूर्तीतनं काय घ्यायचं असतो? गणेशाची मूर्ती आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, सोंड आहे, कसं भव्य दिव्य कपाळ आहे आणि त्याचबरोबर सुंदर असा कस्तुरी टिळक लावलेला असतो कपाळाला. रोज जे आपण टिळा लावून कपाळाची जी पूजा करतो ही कोणाची पूजा आहे? तर बुद्धी देवतेचीच पूजा आहे. आणि कपाळाला कुंकू का लावायचं हो? याला सगळ्याला शास्त्रीय कारण आहेत. की बाबा मनात आलंय म्हणून कुंकू लावायचं तर नाही. आपण हिंदू आहोत, हिंदू धर्मात जन्माला आलोय तर आपल्याला कुंकू लावण्याचा अधिकार आहे. आणि ते कुंकू कुठे लावलं गेलं पाहिजे? तर या दोन भुवयांच्या मध्ये इथे आज्ञाचक्र आहे. इथून सगळ्या आज्ञा सुटत असतात. कोणाशी चांगलं बोलायचं, कोणाशी वाईट बोलायचं, कोणाला शिव्या शाप द्यायच्या, ह्या सगळ्या इथनं आज्ञा सुटत असतात. त्यामुळे इथे जर मंगल असेल तर सगळं मंगल होत जातं. त्यामुळे कपाळाला कुंकू हे लावलं गेलंच पाहिजे आणि हिंदू माणसाने तर लावलं गेलंच पाहिजे. नाही लावलं तर दोष आहे, पण लावलं तर कोणी काय तुमचा सत्कार करणार नाही. आणि ते कुंकू सुद्धा काय पाहिजे तर हळदीपासून तयार झालेलं असं कुंकू पाहिजे. हल्ली केमिकलचं कुंकू मिळतं, त्याच्याने आपल्याच हाताला, बोटाला, कपाळाला डाग पडतात आणि त्याचा कुठलाही चांगला परिणाम आपल्यावर वा समोरच्या माणसावर होत नाही. आणि आत्ताच्या काळात इतर धर्मियांकडून होणारं जे वशीकरणाचं प्रमाण आहे याच्यापासून जर वाचायचं असेल आपल्या समाजातील स्त्रियांना, मुलींना, तर याला पहिला उपाय हाच आहे की सर्वांनी कपाळाला कुंकू लावूनच बाहेर पडलं पाहिजे. हल्ली लोक म्हणतात कुंकू लावलं की लोक चेष्टा उडवतात, बघा हा देवधर्म करायला लागला, कारण लोक सगळ्या बाजूनी बोलणारे आहेत हो. म्हणून समर्थ सांगतायत की बाबांनो, ह्या गणेशाच्या मूर्तीतनं काय शिकायचं असेल तर त्याचं जे पहिलं भव्य दिव्य कपाळ जे आहे त्याचं जे मस्तक आहे त्याच्यापासून शिका की तो बुद्धिदाता आहे. तो बुद्धिदाता आहे. सुंदर कपाळाला तिलक असतं ते बघा, त्याच्यातनं काय काय शिकता येईल ते बघा. आणि बुद्धिदाता आहे म्हणजे काय हो, साधा सोपा दृष्टांत आहे. जेव्हा रामायणामध्ये वाली आणि सुग्रीव या दोन भावंडांचं युद्ध चालू झालं तेव्हा दोन्ही भावंडे दिसायला सारखीच, अगदी दिसायला सारखे, काही फरक नाही. पण त्याच्यात आपले मारुतीराय हुशार होतेच. युद्ध चालू झालं आणि काय सांगावं हो, आता वाटायला लागलं की सुग्रीवाचा पराभव होतोय असं मारुतीरायांना दिसता क्षणी मारुतीराय प्रभू रामचंद्रांजवळ गेले आणि म्हणाले, प्रभू म्हणाले, आपला जो सत्शिष्य आहे हा सुग्रीव, याचं आता बहुतेक वध होणार असं दिसतंय, आपण काहीतरी युक्ती काढावी. रामचंद्रांचं बोलणं काय आहे बघा. रामचंद्र म्हणतायत, मारुतीराया, अरे म्हणाले मला काही कठीण नाहीये, पण हे दोन भाऊ दिसायला इतके सारखे आहेत आणि दोघांचा पराक्रमही इतका सारखा आहे की म्हणाले मी नक्की सुग्रीव कोण आणि कोण वाली याच्यातलं मी समजायचं कसं. पण मारुतीराय जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम असे जे होते त्यांनी काय युक्ती केली, तिथेच जवळपास तुळशीचं झाड होतं, लगेच तुळशीची पानं खोडली, एक माळ तयार केली आणि पटकन युद्ध चालू असताना सुग्रीवाच्या गळ्यात जाऊन ती माळ घातली. माळ घातल्याबरोबर प्रभू रामचंद्रांना समजून चुकलं की ज्याच्या गळ्यात माळ तो माणूस आपला. त्यामुळे प्रत्येकाच्या घरा गळ्यात ही माळ असणं आवश्यक आहे. हल्ली घरात माळ बघायला मिळत नाही तर गळ्यात कुठनं असणार? लोकांना हल्ली नामस्मरण करायला वेळ नाही. त्यामुळे माळ घातली आणि प्रभू रामचंद्रांनी काय करावं, जो बाण सोडला झाडाच्या मागून तो बरोबर वालीला येऊन लागला. हे कशामुळे झालं याच्यातनं बोध इतकाच घ्यायचा की मारुतीरायांच्या इथे बुद्धिमताम वरिष्ठम जे होतं ती कोण होती देवता, तर ही गणेशाचीच देवता, ही ओंकार स्वरूपच त्यांच्या बुद्धीत जे काय होतं ते स्थिर होतं. त्यामुळे ते लगेच त्यांना सुचलं आणि त्यांनी माळ घातली. त्यामुळे या गणेशाच्या मूर्तीतनं आपण काय शिकायचं तर फक्त त्याची बुद्धी देवता जी गणेश आहे त्याच्यापासून इतकं शिकायचं की कोणाशी वाईट बोलू नये, कोणाशी मत्सराने बोलू नये, चांगलं वागावं, हा उपदेश घ्यायचा. म्हणून समर्थ लगेच तिसऱ्या ओळीत पुढे सांगतायत की नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
की नुसतं गणेशाचं वंदन नाही, तर समर समर्थांनी दासबोधामध्येच वर्णन केलंय की या कलियुगात कलौ चंडी विनायकम. बास, कलौ चंडी विनायकम म्हणजे काय, तर ह्या कलियुगात देवी आणि गणेश यांचंच फक्त जास्ती सामर्थ्य राहणार, यांचाच उपयोग जास्ती होणार. त्यामुळे समर्थांनी लगेच सांगितलं की नमो शारदा मूळ चत्वार वाचा, की ज्या चार वाणी सांगितलेल्या आहेत या या वाणीतून काय करायचंय, तर ही शारदा हिला प्रसन्न करून घ्यायचं की आमच्या मुखातनं काहीतरी चांगलंच बाहेर पडू दे, दुसऱ्याविषयी काहीतरी चांगलं बाहेर पडू दे, अशी प्रतिज्ञा तिला करायची. आणि हळूहळू गमू पंथ आनंद या राघवाचा, की हळूहळू हळू शेजारच्या विषयी चांगलं बोलाल तेव्हा कुठे थोड्या दिवसांनी भगवंताविषयी चांगलं बोलाल, थोड्या दिवसांनी नामस्मरण व्हायला लागेल आणि मग बरोबर ती आपली जी वाट आहे ती बरोबर कुठे जाणार, तर गमू पंथ आनंद या राघवाचा. समर्थांनी इथे उल्लेख या राघवाचा, याचा अर्थ त्या राघवाचा असा का नाही केला हो? कारण दाशरथी राम हे या आपल्या आतल्या आत्मारामाचंच एक रूप आहे. हा आत्माराम समजत नव्हता म्हणून तर त्या दाशरथी राजा दाशरथी रामाला जन्म घ्यावा लागला की बाबा आता मी आलोय, म्हणून समर्थांचं सांगणं आहे की त्या राघवाचा नसून गमुपंथ अनंत या राघवाचा, की जो आतला आहे ना त्याला तू पहिला ओळख, म्हणजे तुझं कल्याण झाल्या वाचून राहणार नाही आणि आयुष्यात तुला लोक कायम चांगलंच बोलत राहतील. म्हणून मूळ श्लोकात समर्थ आपल्याला परत तेच सांगतायत, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमो पंथ आनंद या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या या आजच्या कार्यक्रमाची सांगता जसा प्रभू रामचंद्रांचा जय जयकार तेव्हा अयोध्येत भक्तजनांनी केला असेल तसाच आपण जय जयकार ह्या कार्यक्रमाची सांगता करताना आपण करूया. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. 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 जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.